केंद्र सरकारने आज मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. केंद्र सरकारचे सर्व नेते आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आणखीन गृहमंत्री अमित शहा आणि संबंधित विभागाचे सगळे अधिकारी यांचं मी मनापासून आभार मानते आणि अभिनंदनसुद्धा सगळ्या marathi जनांचं करते. मराठीमध्ये लिहिणारे साहित्यिक, marathi प्रेमी, मराठीमध्ये काम करणाऱ्या संस्था आणि आमच्यासारखे अनेक marathi भाषेचे समर्थक, मग ते आमदार असतील, खासदार असतील, सातत्याने आम्ही marathi भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा म्हणून प्रयत्न करत होतो. त्याच्यासाठी सह्या दिल्या होत्या, निवेदनं पाठवलेली होती आणि विशेषतः अंमळनेरच्या वेळच्या साहित्य संमेलनामध्ये सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये ठेवून मी सरकारची बाजू मांडली होती आणि त्याच्यात कधी मिळणार marathi भाषेला अभिजात दर्जा हा प्रश्न विचारला गेला होता. परंतु तो दर्जा केंद्र सरकारने देऊन marathi भाषेच्या समृद्धीसाठी म्हणून खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे. marathi प्रेमी संस्था, मग त्याच्यात खास करून महाराष्ट्र साहित्य परिषद, marathi भाषेचं महामंडळ, साहित्य महामंडळ यांनीसुद्धा अनेक संमेलनांमध्ये याचा पाठपुरावा केला होता. तर या सगळ्या marathi साहित्यिकांचे आणि marathi भाषिकांचे मनापासून अभिनंदन करते आणि कौतुक करते. खूप खूप धन्यवाद.